नमस्कार, मी abhishek gaonkar, म्हणजे तुमच्या लाडक्या सारं काही तिच्यासाठी या मालिकेतला श्रीनिवास म्हणजे श्रीनू. इट्स मज्जाच्या मायफोन या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Last me I think Netflix बघत होतो. लॉक स्क्रीन माझी महादेवाचा एक सुंदर पेंटिंग आहे आणि वॉलपेपर पण सेम आहे. महादेव हे तांडव नृत्य करायचे, तर तांडव नृत्य करतानाचं एक छान सुंदर पेंटिंग असेल. सो मी थोडासा शंकर महादेवा म्हणजे त्यांचा भक्त आहे थोडासा. एक इमोजीजमध्ये एक असा हगवाला इमोजी असतं, तर ते मी तो मला मुन्नाभाई MBBSमधला जादू की झप्पीवाला डायलॉग खूप आवडतो. लोकांना त्याची सध्या खूप गरज आहे. सो मी जो प्रत्येकाला पाठवतो, आपल्या स्पेशल व्यक्तींना पाठवतो. लास्ट पिक्चर, बापरे मला आठवत नाही आहे, पण मला बघायला लागेल. एक पिक्चर आहे जो स्वतःचाच आहे, पण तो लास्ट नाही, तो सेकंड लास्ट आहे. एक पिक्चर आहे जो एक डॉक्युमेंटचा आहे आणि कोणाला तरी फोनपेमधनं पैसे पाठवले, ज्या स्कॅनरचा फोटो आहे. नाही, मोबाईल कवर मी ॲक्च्युली जेव्हा घेतो त्याच्यानंतर एक 1700-1800 वर्षांनंतर मी ते चेंज करतो. ते मोबाईल कवर मला सांगतं की मला आता बस झालं, नाही सहन होत आहे, मला आता तू फेकून दे. त्याच्यानंतर मी ते चेंज करतो. त्यामुळे त्याच्यामधून पैसे काय काहीच ठेवत, ते मोबाईल कवर आहे हेच माझ्या लक्षात नाही राहत. एक आईचा, त्याच्यानंतर एक खूप जवळचा मित्र आहे त्याचा, आणि एक खूप अति महत्त्वाची व्यक्ती आहे तिचा. मी तसा कोणाचा अकाउंट स्टॉक करणारा नाही आहे, पण शाहरुख खान मला खूप आवडतो. सो तो मी त्याच्याकडे फक्त फॅन म्हणून नाही, तर एक त्याला थोडंसं त्याच्या एक रुटीन लाईफमधनं तो काय करतो तर ते फॉलो करायला पण खूप आवडतं. सो मी त्याला स्टॉक नाही करत, पण त्याच्या पोस्ट मी सगळ्या बघतो. ॲक्सेंट ॲक्च्युली मला माझ्या गोष्टी ठीक आहे, पण शाहरुख खानसोबत खूपच मजा येईल, कारण मी त्याचा खूप इथून असा फॅन आहे. सो तो काय करतो, तो कसा वावरतो, त्याला कोणाचे फोन येतात हे नाही कळलं तरी चालेल, पण इन जनरल तो फोनबद्दल काय त्याचं काय मत आहे हे मला जाणून घ्यायला आवडेल. Thank you so much. हे होतं माझं माय फोन सेगमेंट.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.